नमस्कार, कसे आहेत सगळे? आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे, जेव्हा आपण फेसबुकवरून पैसे कसे कमावेत, युट्यूबवरून पैसे कसे कमावेत याच्याबद्दल जेव्हा ही पूर्णतः सिरीज सुरू केली आणि जो आपला कोर्स आहे फेसबुकवरून पैसे कसे कमावेत त्याची सुरुवात कशी करावी, तर या सगळ्या गोष्टी करत असताना भरपूर जणांचा मला एक मेसेज येतोय किंवा काही कमेंट्स येत आहेत की सर, चेहरा न दाखवता असं काही मार्ग सांगा की ज्याच्यामधून आम्ही युट्यूबचा चॅनल सुरू करू आणि आम्हाला त्याचे चांगले पैसे मिळतील. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही भरपूर सगळ्या अशा ज्या माहितीस्तव जी आर्स निघतात, तर त्या जी आर बद्दल व्हिडिओ बनवून तुम्ही युट्यूबवरून कसे पैसे कमवू शकतात त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे, तुम्हाला फक्त लागणार आहे याच्यामध्ये गोष्ट की तुमची स्ट्रॉंग इच्छाशक्ती. कोणतीही गोष्ट जर तुम्ही सुरुवात करायची असेल तुम्हाला, तर तुमच्याकडे इच्छाशक्ती पाहिजे, थोडा संयम पाहिजे आणि कामामध्ये सातत्य पाहिजे. तर करायचंय काय तुम्हाला बघा, महाराष्ट्र गव्हर्नमेंट गुगल सर्च वरती जायचंय. गुगल सर्चला तुम्हाला सर्च करायचं आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंट जी आर डाउनलोड. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्णतः महाराष्ट्र शासनाची एक जी आर डाउनलोडची वेबसाईट दिसेल आणि त्याच्याबद्दल जेव्हा तुम्ही माहिती सांगण्यासाठी जो जी आर आहे ना तो तिथून ऑफिशियली वेबसाईटवरून डाउनलोड करा आणि तो ऑफिशियली जो जी आर असेल तो डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला त्याची पीडीएफ फाईल मिळेल आणि त्या पीडीएफ फाईल जी आहे त्या पीडीएफ फाईलचं पहिले एकदा वाचून घ्यायची काय आहे कसं आहे आणि मग तुम्हाला जी सुरुवात करायची त्यासाठी छान तर पहिला स्क्रीनशॉट बनवा किंवा त्याचा एक थंबनेल बनवा. आज आपण नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शासनाच्या माझी लाडकी बहीण योजना याच्याबद्दल बोलणार आहे. अशा पद्धतीचा महिना सगळ्यांना पहिल्यांदा बनवून घ्यायचा आणि then तुम्हाला जी सरकारी योजना जी असेल त्या योजनेचं सगळ्यात पहिले तुम्हाला प्रॉपर नाव सांगायचंय. त्याच्यानंतर त्या योजनेसाठीची असणारी जी जी पात्रता आहे ती काय आहे सांगायची. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यासाठी लागणारी जी काही कागदपत्रे आहेत ते सांगायचे आहेत. आणि त्याच्यानंतर अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ही कोणत्या तारखेपर्यंत, म्हणजे ह्याची शेवटची तारीख काय आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं आम्ही करतोय तर पण हे करायचं कसं मोबाईलवरून वगैरे, तर तुमच्या मोबाईलमध्ये कोणतंही स्क्रीन रेकॉर्डिंगचा ऍप घ्या आणि मोबाईलला तुम्ही थोडंसं असं उभा पकडा किंवा त्याला आडवं पकडा. आडवं पकडल्यानंतर फक्त त्याला खाली असं स्टेबलवरती माउंट करा आणि तुम्ही जी आर जेव्हा वाचत जा वाचत असाल पीडीएफ ओपन केलेली, तो हाताने तुम्हाला फक्त स्क्रोल करायचं. जिथं वाटतं की तुम्हाला ही माहिती समोरच्याला स्क्रीनवरती दिसणं गरजेचं आहे तेव्हा तिला फक्त तुम्ही असं हाताने झूम वगैरे करून तुमचं तुम्ही दाखवा. तिकडे मार्करचा ऑप्शन असतो, त्या मार्करने त्याला पॉइंट आउट करा आणि हा व्हिडिओ कमीत कमी तीन मिनिट ते जास्तीत जास्त पाच ते सात मिनिटांमध्ये किंवा जास्तच डीपमध्ये माहिती असेल तर तो दहा मिनिटापर्यंतचा व्हिडिओ तुम्ही बनवू शकता. तर हे पीडीएफ ओपन करण्यासाठी नॉर्मली तुम्ही गुगल प्ले स्टोअरवरती जाऊन पीडीएफ रीडर नावाचा ऍप घ्या वेबसाईट तर मी तुम्हाला सांगितले महाराष्ट्र गव्हर्नमेंटची, डिस्क्रिप्शनमध्ये पण मी तुम्हाला त्याची ऑफिशियली वेबसाईट देतो. काय लागणारे जे ॲप असतील किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंगचे काय ॲप असतील ते पण मी तुम्हाला सगळ्या लिंक्स ज्या आहेत ह्या आपल्या व्हिडिओमध्ये देतो. हे होत असताना तुम्ही आजचा अजून एक प्रश्न असेल की सर याला माईक लागेल का? तर नाही, असं प्रोफेशनल माईक आता सध्या असण्याची काही गरज नाही. फक्त जिथं तुम्ही व्हिडिओ रेकॉर्ड करणार आहात तिथे फक्त थोडंसं बघा की सराउंडिंग काय आवाज नाही, गाड्या जात आहेत किंवा कोणतरी वेगवेगळे आवाज येत आहेत, तर असं बॅकग्राऊंडला फक्त नॉईज असू नये. आपण लवकरच त्याचा पण एक व्हिडिओ बनवणार आहे की विदाऊट माईक, जर तुमच्याकडे माईक नसेल तरी सुद्धा तुम्ही प्रोफेशनल पद्धतीने तुमचा जो व्हॉइस आहे तो एडिट कसा कराल, तर त्याचं पण एक ॲप आहे आणि ते मोफत आहे. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक व्हिडिओ ऑडिओ दोन्ही पण रेकॉर्ड करून दाखवणार आहे आणि त्या व्हिडिओला आपण आवाज कसा एनहान्स करायचा ते पण आपण पाहणार आहे. तर ह्या सरकारी योजना ज्या आहेत, या सरकारी योजना जी तुम्ही बघितलं असाल की लॉट्स ऑफ म्हणजे वेगवेगळे चॅनल आहेत की ज्याच्यावरती असेच कंटेंट सेम पण दिसतील तुम्हाला की वेगवेगळे माहिती सांगणारे पण आहेत, पण तुम्ही त्यातला एखादा बीट पकडा आणि सरकारी माहिती असू द्यात, विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या स्कॉलरशिप बद्दल असू द्यात, विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या इंटर्नशिप्स असू द्यात, सेम गोष्टी आहेत. किंवा तुम्ही जॉब ओपनिंग असतील की फॉर एक्झाम्पल आता अग्निवीरची भरती आहे, पुण्यामध्येच खडकी येथे जी अग्निवीरची भरती आता जी रिसेंटली सुरू होणार आहे, तर त्या भरतीबद्दल जी जी जाहिरात येते ती जाहिरात फक्त तुम्हाला वाचून दाखवायची आणि त्याचे स्क्रीनशॉट्स तेवढे तेवढे कट करून तुम्हाला डिस्प्ले करायचे. इथे तुम्ही कोणत्याही पद्धतीचा तुमचा चेहरा दाखवण्याची काही गरज नाहीये. फक्त तुम्हाला लागणार आहे एक मोबाईल, त्याच्यामध्ये स्क्रीन रेकॉर्डिंगचा ॲप घ्यायचा आहे आणि तुमचं काम करण्याची फक्त जिद्द पाहिजे आणि त्याला फक्त प्रॉपर नाव वगैरे देऊन व्हिडिओला थंबनेल बनवून, जसे व्हिडिओला आता हा व्हिडिओ जो तुम्ही बघताय याला जो थंबनेल तुम्ही बघितला तर जो व्हिडिओ सुरू होताना जी गोष्ट दिसते त्याला थंबनेल म्हणतात. इकडे राईट साईडला त्याचे एक्झाम्पल मी तुम्हाला देतोय. तर या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही कराल तर हा चॅनल तुम्ही सातत्याने काम केल्यानंतर तीन महिन्यामध्ये तुमचा ChannelMonetization होण्यापासून कोणीही रोखणार नाही. कारण भरपूर सगळ्या शेतकरी मित्र असतील, आपले विद्यार्थी असतील, महिला भगिनी असतील, ज्यांना ह्या सगळ्या गोष्टींच्या बद्दल माहिती हवे, तर ती तुम्ही थोडक्यात सुटसुटीत आणि ऑथेंटिकेटेड म्हणजे की जी खरी माहिती आहे. तर असं नाही आपल्याला करायचं की हेच गोष्ट तुम्हाला माहित आहे का, चला तर मग असं नका करू. लोकांच्या क्लिक बेटसाठी किंवा व्हिडिओला व्ह्यू येण्यासाठी असं नका करू. तर आपल्या युजरला थोडक्यात पण चांगली आणि व्यवस्थित जी विश्वासूवाली बातमी आहे ती तुम्ही ह्या गोष्टीतून हे सगळं एक्सप्लेन करून सांगा. आणि याच्यामध्ये जे काही बाकीच्या गोष्टी असतील त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही क्युरी असेल तर या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करा. हा, आणि महत्वाचं, मराठी माणसाच्या हक्काचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंत तर सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू नवीन विषय नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.